नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र एकोणीसशे चौऱ्याण्णव यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, भारत कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जातो, म्हणून शेतीला खूप महत्त्व आहे. म्हणून शेती हे शेतकऱ्याचे खूप महत्त्वाचे उत्पादनाचे साधन आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सीताफळ बागेला पाणी सोडण्याकरता आलो होतो. तर बघितले असता ड्रिपचे बरेचसे बुच हे ब्लॉकेज झालेले होते. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, हे बघा, हे कशा प्रकारे ब्लॉकेज झालेले आहे. त्यामध्ये घाण किंवा शेवळ अटकलेले असल्यामुळे ते अशा प्रकारे चालते. तर ते साफ करण्यासाठी आपण ते खोलू. हे बघा, हे बघा, त्याच्या तोंडापाशी खूप मोठ्या प्रमाणात शेवळ अटकलेले असल्यामुळे ते व्यवस्थित चालत नव्हते. तर हे बघा, त्याच्या तोंडावरची घाण काढल्यानंतर ते व्यवस्थित चालायला लागले. हे बघा, हे बघा किती छान प्रकारे चालते. शेतकरी मित्रांनो, शेतीमध्ये कष्ट केल्याशिवाय उत्पन्न मिळत नाही. हे बघा, खूप छान प्रकारे पाणी चालू झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.